नमस्कार, मी संतोष वाळके, उपविभागीय कृषी अधिकारी, वाशिम. आता सध्या मान्सून पूर्व पाऊस आपल्या सगळीकडे झालेला आहे. थोड्याच दिवसात मान्सूनचा पाऊस सुद्धा आपल्या भागात येणार. आपल्या जिल्ह्यामध्ये आपण सोयाबीन आपलं मुख्य पीक आणि सोयाबीन परवडत नसताना सुद्धा आपण घेतोय. नवीन पिकाच्या आपण शोधामध्ये राहतोय, नवीन पद्धती शोधण्याच्या याच्यामध्ये राहतोय. तर आज आपण ज्यांच्या शेतामध्ये आहोत ते अमर भगत, चांबई, तालुका मंगरुळपीर. यांनी जे काही इथं प्रयोग केले आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. म्हणजे आता असं दिसते की तुमच्याजवळ थोडंफार पाणी आहे आणि म्हणून यांनी आपल्याला इथं दिसतंय की बेड पाडलेले आहेत आणि त्यावर एक पीक पण लावलेलं आहे.
हो हो. हो हो. हो.
आता हे बेड किती अंतरावर आहे तुमचे?
10 फुटावर. 10 फुटावर.
10 फुटावर हा बेड केलाय.
हो.
आणि किती फुटाचा बेड आहे?
2.5 फुटाचा बेड आहे.
2.5 फूट आणि सेंटर टू सेंटर अंतर 10 फूट आहे.
हो. 10 फूट.
बरोबर आहे. आता या ठिकाणी आपण पाहतो आपल्या भागातलं एक महत्वाचं पीक म्हणजे तूर आणि आपल्याला दिसते या बेडवर आता तुम्ही तूर पण लावलेली आहे.
हो. हो हो.
म्हणजे बाकीच्या शेतामध्ये सध्या खाली आहे, तुम्ही मात्र तूर लावली आणि तुरी सोबतच तुम्ही दिसते एक दुधी भोपळा लावला आणि पांढरी दुधी भोपळा पण आहे आणि पांढरी चक्री पण आहे.
खाली आहे. हो. दुधी भोपळा. हो. आणि पांढरी चक्री. चक्री.
आता यांच्याकडून ह्या सगळ्या प्रयोगाबद्दल आपण जाणून घेऊ. आता जी तुम्ही इथं तूर लावली याच्यामध्ये काही दुसरं काही लावणार का आता?
हो. नाही, काहीच नाही. हे हे एवढं सेंटरला तर हे पूर्ण ओपनच राहणार आहे.
काहीच नाही. बर
त्याच्यानंतर हे जसे वेल वाढतील तसे ते पूर्ण जागा व्यापून घेतील, पूर्ण पॅक होऊन जाईल.
बर
त्याच्यामुळे दुसरं पीक लावायचं त्यातनी हेच नाही आहे.
बर.
हो.
म्हणजे आता हे तुमचं 1 एकर क्षेत्र आहे.
हो.
1 एकर क्षेत्रामध्ये तुम्ही जे आता तूर लावली असं 10 फूट अंतर आहे आणि असं 10-10 सेंटीमीटर हे तूर आहे.
हो हो हो. हो हो हो.
ही तूर किती लागली लावायला?
याला 2.5 किलो लागली.
2.5 किलो.
हो.
आणि हे बियाणं कुठून आणलंय?
बियाणं आपण मार्केटमधून घेतलं होतं.
हा
म्हणजे घरीच तयार केलेलं आहे आपण हे.
बर, म्हणजे बॅगचं नाही.
बॅगचं नाही आहे.
बर, हे कुठून आलं? म्हणजे या बियाण्याचं काय वैशिष्ट्य आहे?
हे म्हणजे अर्ली आणि मार्केटला जे तुरी येते ते विकायची तूर आहे ही.
म्हणजे हिरव्या शेंगा.
हिरव्या शेंगा विकायची तूर आहे.
म्हणजे तुम्ही हिरव्या शेंगासाठी ही तूर लावली.
हो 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 हो.
म्हणजे हे किती दिवसात येते, आता कधी विकेला येणार आहे?
ही आता दिवाळीच्या अगोदर होईल सुरू.
बर, म्हणजे बाकी तुरी येण्याच्या पूर्वी तुमच्या मार्केटला हिरव्या शेंगा येतील आणि त्या हिरव्या शेंगासाठी तुम्ही 10 फूट अंतरावर ही तूर लावली, मध्ये मात्र काही घेणार नाही.
हो हो हो. हे तूर. हो हो. हो हो हो. काहीच नाही.
आणि सोबत तुम्ही हे चक्री पण इथे लावलेली आहे, दुधी भोपळा पण आहे लावलेला.
हो हो हो. हो. हो.
आणि ही मधली जी जागा आहे तर ही काय आता या भोपळ्यामुळे आणि चक्रीमुळे वापरणार का?
हो. हो, हे पूर्ण व्यापून घेणार आहे जागा हे सगळे.
बर बर,
आणि चक्री असं खाली वेल राहतील आणि तूर वर जाईल.
राईट.
हो.
म्हणजे मल्टी असं तुम्ही केलंय की या एकामेकाची कॉम्पिटिशन नाही आहे.
मल्टिप्लाय होईल त्याचं. हो हां हां. कॉम्पिटिशन नाही. हो.
म्हणजे हे जे हे
हो, आता हे वेल आहे, हा वेल पूर्ण असा खाली असा पसरला जाईल आणि तूर आहे तर आपली स्ट्रेट जाईल सरळ.
बर, हा वेल हे सगळी जागा भरून काढेल, सगळी भरून काढणार.
हो हो, सगळी सगळी जागा भरून काढतो तो. हो हो हो. पूर्ण.
याच्यात सारखं चक्री किती आहे आणि दुधी भोपळा किती आहे?
चक्री ह्यातनी आहे तर 10 तास 12 तास चक्रीचे आहेत आणि 12 तास दुधी भोपळ्याचे आहेत.
म्हणजे सारख्याला सारखे.
सारख्या सारख्या.
बर, म्हणजे आता या चक्रीचं किंवा दुधी भोपळ्याचं उत्पादन कधीपासून चालू होईल
हो. हे आता हे 50 दिवसात सुरू होते दुधी चक्री.
आणि किती दिवस झाले लावून?
आता याला झाले 20 दिवस झाले.
म्हणजे 30 दिवसात सुरू होईल आता.
हो, 30 दिवसात सुरू होणार अजून. हो.
बर, म्हणजे याची वाढ पण सुरू राहील आणि हे पण होणार, हे संपूर्ण जागा.
हो, हो, हो. हो, हो. हो.
आणि हे करताना मात्र तुम्ही जी तूर लावली, तुरीला याची कॉम्पिटिशन नाही, कारण तूर वर येणार आहे आणि तूर सुद्धा तुमचं मुख्य पीक आहे.
हो. नाही, कॉम्पिटिशन नाही तुरीला. हो, तूरवर जाणार आहे. हो. हो, हो.
आणि हे आता या एकरामध्ये तुमचं बजेट काय आहे? म्हणजे याच्यामध्ये दुधी भोपळा आहे, चक्री आहे आणि परत तूर पण आहे. तर याचं किती उत्पादन येईल, त्याचं किती येईल, निसर्गाचा आपल्या हातात नाही, मे बी कमी जास्त, पण तुमचा अंदाज काय?
मे बी असा अंदाज आपण सर्वसाधारण सांगू, आपल्याला याच्यामध्ये 1 लाख रुपये समजा दुधी भोपळा आणि चक्रीपासून मिळतीलच अशी अपेक्षा आहे आपल्याला.
बर.
हो, आणि तुरीचे 1-1.5 लाख रुपये होण्याची शक्यता आहेच, कारण त्यावेळेस आपल्या मार्केटला तूर कोणाचीच नसते.
एक एकरामध्ये. बर.
ते पूर्ण तेलंगणा, आंध्रातून तूर येते इकडं आणि लोकल तुरीला जास्त डिमांड असते.
हा. बर, म्हणजे हे तूर जेव्हा तुमची मार्केटमध्ये जाणार हिरवी, हिला मार्केटमध्ये काय भाव अपेक्षित आहे तुम्हाला?
हो. हो, हो. 100 ते 120 रुपये भाव मिळतील आपल्याला.
किलो मागे हिरव्याचे.
हो, किलो, हो, हिरव्याचे.
आणि ती हिरव्या शेंगा किती निघतात एका एका झाडाला? किती निघतील का याच्यात किती निघतील?
एका झाडाला 2 किलो, 3 किलो निघतात असं.
बर.
हो.
एक तास लावला होता आपण तसा.
हो.
बर.
आम्ही याचा एक प्रयोग घेतला होता.
हा.
तिथं दुसऱ्या जागेवर आम्ही एकच तास लावला होता.
बर.
एका तासाला आम्हाला म्हणजे खाऊन खाऊन मजुरासहित घरी समजा कोणी पाहुणे घेऊन सर्व पुरून सुरून आम्हाला 50 किलो तुरी झाल्या अजून काढून दे.
मजुरासहित.
बर. बर.
काढून म्हणजे एकच तास लावला होता फक्त.
म्हणजे तुम्ही एक तास लावून हा प्रयोग केलाय आणि म्हणून आता तूर ही एका एकरावर लावली आणि खूप छान.
हो, हो, हो. हे एका एकरावर आहे. हो, हो.
म्हणजे तुमच्या शेतामध्ये आल्यानंतर करत बाकीचे अजून आता वाट बघतायत पाऊस येईल, सोयाबीन पेरायचं, सोयाबीन परवडत नाही, पण तुम्ही सोयाबीनच्या भरशावर न बसता मल्चिंग केलंय, वरंबे, म्हणजे आता तुमच्या इथं दिसतंय कॅश क्रॉप आहे दोन्ही पण.
हो. हो. <chuckles> हो, हो. हो. हो, हो. नाही. आता कॅश क्रॉप आहे. कॅश क्रॉप आहे. हो, दोन्ही कॅश क्रॉप आहे आणि वरच्या साईडला काकडी लावलेली आहे एकर भराची.
राईट. बर.
हो, आणि त्याच्यावर हळद लागवण झालेली आहे.
बर.
हो. हो.
समोर तिकडे तुम्ही टोमॅटो पण लावलाय.
तिकडे तिकडे टोमॅटो लागवण झालेली आहे.
म्हणजे मार्केटच्या हिशोबानं जे जे पाहिजे, एक पीक असं मोठं न लावता छोटे छोटे तुकडे करत हे करताय तुम्ही.
हो, जे जे पाहिजे. छोटे छोटे छोटे, हो, एका एकाचे म्हणजे असे तुकडे आहेत सर्व केलेले.
बरोबर आहे.
हो.
म्हणजे आपण बघू शकतो की आपल्या भागात सोयाबीन परवडत नाही, परंतु आता दुसरं कोणतं तरी पीक
हो.
पर्यायी
घ्यावंच लागेल.
हो.
पर्याय तुम्ही तुमचा शोधला या ठिकाणी.
हो, बरोबर आहे.
पर्याय पाहिजे.
तूर जे आपल्या भागातलं एक मुख्य पीक आहे, त्याला मात्र तुम्ही आता तूर डाळीसाठी न विकता किंवा मार्केटमध्ये न विकता तुम्ही त्याच्या हिरव्या शेंगा विकणार आणि त्या हिरव्या शेंगामधून तुम्ही तुमचं प्रॉफिट आणि त्याच्याबद्दलचा तुम्ही मागच्या वर्षी एका तासावर प्रयोग करून बघितला, आता मात्र एका एकरावर पण जात आहे.
मुख्य पीक आहे. हिरव्या शेंगा. हो. हो. एका तासावर प्रयोग करून बघितला. हो, एका एकरावर आहे.
आणि नक्कीच तुमचा हा प्रयोग पाहून इतर शेतकरी सुद्धा अजून त्यांच्या शेतामध्ये करतील आणि ते जर केला तर नक्कीच असेच वेगवेगळे पर्याय जर आपल्याला भेटले शेतीमध्ये, तर तुम्ही सांगितलं तसं बेभरशाचं सगळं आहे, परंतु त्यातल्या त्यात जर प्रयोग करतो तर काही ना काही हाताला आपल्याला लागतं.
हो. हो. करतीलच. बेभरवसा. हो. बरोबर आहे, बरोबर आहे. प्रयोग.
खूप छान अमर भाऊ, तुम्ही खूप छान प्रयोग करता शेतीमध्ये आणि इतरांना पण प्रेरणा देताय.
धन्यवाद सर. <chuckles> धन्यवाद, धन्यवाद.
खूप छान.